नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. पारोळा तालुक्यात शेतकऱ्यांचा तहसीलदार व कृषी अधिकाऱ्यांना घेराव, पंचनामे व मदतीची मागणी. पारोळा तालुक्यातील रत्नपिंपरी, दबा पिंपरी, होडपिंपरी तसेच तालुक्यातील इतर अनेक गावातील शेतकरी बांधवांचे पिकांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. या नुकसानीचा पंचनामा झालेल्या शेतकऱ्यांना अद्याप मदत न मिळाल्याने आणि तसेच शेतकऱ्यांचे पंचनामे अद्याप बाकी असल्याचे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांनी तहसीलदार कार्यालय व कृषी विभागाला निवेदन देऊन तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी केलेली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे राहिले असतील त्यांचे तात्काळ पंचनामे करून शासनाने योग्य ती आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आलेली आहे. या निवेदनावेळी पारोळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुनील भाऊ रामोशी, धूळपिंपरीचे सरपंच निंबा बाबूराव पाटील, अंकुश ज्ञानेश्वर भागवत तसेच तालुक्यातील विविध गावांचे सरपंच, उपसरपंच आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी तहसीलदार व कृषी अधिकाऱ्यांना घेराव घालत आपली मागणी तीव्र स्वरात मांडली. अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या लक्षात घेऊन तातडीने पंचनामे पूर्ण करण्याचे आश्वासन दिलेले असल्याची माहिती मिळालेली आहे. शेतकरी बांधवांच्या हक्कासाठी हा लढा पुढेही सुरू राहील, असे उपस्थित शेतकरी म्हणाले. याचबरोबर बातमीपत्र संपले.